हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी राणी खूप खूप मनापासून स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी, खुशीचे पप्पा आणि माझी छोटीशी खुशी खूप दिवसांनी D Mart ला शॉपिंगला निघालो आहोत. जवळजवळ 6 महिने झाले होते आम्ही D Mart ला गेलेलोच नाही आहे. कारण असं की D Mart ला गेलं की आपल्याला नको त्या वस्तू पण हातात येतात. म्हणून यावेळेस पण यावेळेस आहे ना मला जास्त खरेदी करायची होती. किराणा पण घ्यायचा होता आणि दुसऱ्या काही वस्तू पण घ्यायच्या होत्या. म्हटलं चला मग D Mart लाच जाऊया म्हणून. गेल्यावर सगळ्यात आधी ट्रॉली घेतली आणि खुशीला त्यात बसवलं. मला वाटलं होतं आज एवढी काही गर्दी नसेल म्हणून, पण D Mart म्हटल्यावर गर्दी तर राहणारच. म्हणजे खूप जास्त गर्दी पण नव्हती, पण होती थोडीफार. सगळ्यात आधी घेतलं मी चहा पावडर. आम्ही दोघे चहा तर पित नाही, पण सासू सासरे पितात आणि घरात कोणी पाहुणे वगैरे आले तर चहा तर आपण करतोच. मग सगळ्यात आधी चहा पावडर घेतलेलं. त्याच्यानंतर मग मी काही पॅकिंगच्या वस्तू पण घेतलेल्या, म्हणजे मैदा, रवा आणि त्याच्यानंतर डाळीचं पीठ पण घेतलेलं आणि पोहे पण घेतले. सगळंच काही मी पॅकिंगचं घेत नाही, कारण की याच्यामागे एक कारण पण आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता खरं खरेदी करायची मला ती म्हणजे डाळींची. तुम्हाला तर माहिती आहे, भाजीपाला जरी नसला तर आपण डाळ करू शकतो कोणती पण, आणि खिचडी केली म्हणजे त्याच्यामध्ये पण डाळी लागतेच. तर सगळ्यात आधी मी घेतलेली मसूरची डाळ. तर मसूरची डाळ होती इथे 82 रुपये किलो. तर D Mart मध्ये आलो ना तर थोडाफार फरक पडतोच. आपण जे डाळ वगैरे घेतो त्याच्यामध्ये म्हणजे खूप फरक पडतो D Mart ला शॉपिंग केल्यानंतर. पण असं होतं ना, नको त्या वस्तू पण खरेदी केल्या जातात. तर पण यावेळेस खूप विचार करून आले होते मी घरून की नको त्या वस्तू नाही खरेदी करायच्या आहे म्हणून. त्याच्यानंतर मग घेतलेली उडदाची डाळ. उडदाची डाळ होती 104 रुपये किलो आणि मग मुगाची डाळ घेतली ती होती 100 रुपये किलो आणि तुरीची डाळ पण घेतलेली. तर तुरीची डाळमध्ये 2 प्रकार होते. एक 101 रुपये किलोवाली डाळ पण होती आणि 109 रुपये किलोवाली डाळ पण होती. पण म्हटलं ठीक आहे, 7-8 रुपयाकडे काय बघायचं म्हणून 109 रुपयेवाली किलोची डाळ घेतलेली मी. खुशी इकडे तिकडे बघणं चालूच होतं. खुशीला असं वाटत होतं की मी काय करू काय नाही, पण तिचे पप्पा होते त्यामुळे खूप शांतता ठेवली तिने. आणि मग खुशीचे पप्पा, मी फक्त सांगत होते, खुशीचे पप्पा म्हणे की तू मला सांग काय घ्यायचं आहे म्हणून, बाकी सगळं मग मी घेतो. आणि तिथे बिलिंगच्या ठिकाणी पण खूप गर्दी होती. तर डाळ वगैरे घेऊन झाल्या. तर इकडे मी ना बघत होते पॅकिंगमध्ये आणि हे जे सुट्टा आपण घेतो त्याच्यामध्ये काय फरक आहे, आता मी ते तुम्हाला सांगते. तर मी ना बघितला होता अख्खा मूग. तर हा अख्खा मूग तुम्ही बघू शकता 109 रुपये किलो आहे आणि मठ आहे 82 रुपये किलो. आणि तेच मूग जेव्हा मी पॅकिंगमध्ये बघितला तर त्याच्यावरती किंमत होती 211 रुपये केजी, म्हणजे पर किलोला.
तर मग एवढा डिस्टन्स आहे. ठीक आहे, समजा D Mart प्राईस वेगळी असू शकते पॅकिंगची, पण एवढं पण खूप कमी नाही होणार. तर म्हणून ह्या डाळी ज्या असतात त्या सुट्ट्या जेव्हा आपण घेतो ना खूप परवडतात. त्याच्यानंतर घेतलेली मीठ पिशवी. उपवासाला तर सेंधव मीठच लागतं, तर एक सेंधव मीठ पण घेतलेलं आणि टाटा मीठ पण घेतलं. त्याच्यानंतर मग यावेळेस ना मी जिरंसुद्धा सुट्टं घेतलं होतं. प्रत्येक वेळा पॅकिंगचं जिरं घेत असते, पण यावेळेस म्हटलं सुट्टं जिरं घेऊ, कारण की जिरं होतं 260 रुपये किलो. तर मग जिरं घेतलेलं आणि खुशीचे पप्पा तोपर्यंत साखर घेत होते. साखर घेतलेली. आता मी शोधत होती मला हवा असलेला तांदूळ. तर इथे ह्यावेळेस ना खूप तांदूळचे प्रकार होते, जवळजवळ 9-10 प्रकार असतील. तर मी यूज करते हा वाडा कोलम तांदूळ. तर शेवटी मला भेटला तो आणि मग मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला, काही बासमती राईस पण घेतला. आणि नंतर म्हटलं चला खुशीचे पप्पा पॅकिंग करताय तोपर्यंत आपण शेंगदाणे घेऊयात म्हणून शेंगदाणे बघत होते मी. पॅकिंगचेच घेत असते नेहमी, पण पॅकिंगचे शेंगदाणे जरा जास्तच महाग वाटले मला. आणि मग मी सुट्टे शेंगदाणे बघितले तर सुट्टे शेंगदाणे पण सेम तसेच होते. तर म्हटलं आपण ह्यावेळेस सुट्टे शेंगदाणे घेऊया. 139 रुपये किलो होते सुट्टे आणि पॅकिंगमध्ये जवळजवळ 240 रुपये होते, म्हणजे 100 रुपयाचा फरक होता. तर इकडे हिंगाची डबी पण घेतलेली. हिंग मला प्रत्येक भाजीमध्ये, वरणामध्ये, त्याच्यामध्ये लागतो. हिंगाने कसं पोट वगैरे दुखत नाही. आणि तेल घेतलेलं त्यावेळेस, तेलाची कॅन घेतली होती आम्ही. आणि मग काय हळद मी किंवा मला काही मसाले पाहिजे होते ते मसाले वगैरे पण घेतलेले. तर खुशीचे पप्पा म्हणत होते की तेलाची पिशवी घे, काय माहिती त्यांच्या डोक्यात तेच राहतं नेहमी, तेलाच्या पिशव्या घेत असतात. पण ह्यावेळेस मग नंतर स्वतःहून बोलले की नाही कॅन घेऊयात म्हणून. ते कसा हिशोब लावतात त्यांच्या पद्धतीने त्यांनाच माहिती आहे, पण आम्ही नेहमी पिशव्या घेत असतो, पण यावेळेस कॅनच घेतलेले आम्ही. आणि नंतर मग पुढे गेलो तर तूप पण राहिलं होतं, मला तूप घ्यायचं. तर खुशीला कसं गाईचं तूप यूज करते मी, तर तिच्यासाठी ते गाईचं तूप घेतलेलं. आणि खुशीचं चालू होतं बिस्किट खायचं. आल्यापासूनच तिला काही काही वेगळं वेगळं दिसत होतं, तर ती म्हणत होती हे घ्यायचं ते घ्यायचं. मग तिच्यासाठी किमचा बिस्किटचा पुडा घेतलेला. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, थोडी शांत तरी बसेल. ती खात होती. खुशीचे पप्पा इकडे बघत होते सॉस. तर सॉस आहे ना खूप जवळजवळ मोठे मोठे पॅकेट होते सॉसचे, छोटं नव्हतं. एवढं मोठं घ्यायचं नव्हतं, कारण की आपण रोज तर सॉस वगैरे काही खात नाही आणि ते पण जास्त दिवस ठेवलेलं पण बरं नाही आहे. तर जास्त मोठे पॅक होते ते यावेळेस, तर मग घ्यावंच लागलं, ऑप्शन नव्हतं दुसरं. आणि खुशीसाठी पण काही जाम वगैरे घेतलेलं कधी मधी पोळीसोबत खायला. आणि मॅगी मसाला, मॅगी मसाला हा माझा फेवरेट आहे बरं. मॅगी मसाला आहे ना, मला समजा कुठली भाजी असेल एकदम आवडीची किंवा खिचडीमध्ये मी मॅगी मसाला यूज करते आणि खुशीच्या भाजीमध्ये पण थोडाफार यूज करते, कारण की टेस्ट छान येते आणि खुशीला पण आवडते.
एवढं घेऊन झालं होतं आमचं. मॅगी आम्ही घेत नाही, पण यावेळेस खुशीच्या पप्पांना मॅगी हा प्रकार खरं तर आवडतच नाही, पण ह्यावेळेस म्हटलं प्लीज ह्यावेळेसच घेऊ म्हटलं, नेहमी तर नाही घेत, मग म्हणून यावेळेस आम्ही इपी मॅगी घेतलेली. त्यानंतर मग मी घेतलं होतं फरशी स्वच्छ करण्यासाठी लिक्विड. त्यानंतर बाथरूम आणि टॉयलेट क्लिनिंगसाठी पण काही लिक्विड घेतलेलं. आता हे दोघं तर हे तर आपल्याला गरजेचं आहे, तुम्हाला तर माहिती आहे, मला बाथरूम आणि घर पहिले स्वच्छ पाहिजे राहतं. आणि तिकडे आमचं छोटंसं गोंडस बाळ बिस्किट खात मोठी मज्जा करत होतं. खरंच लहान मुलांची दुनियाच वेगळी असते ना, कोणते टेन्शन नाही आणि काही घ्यायचं विकत आणायचं, फक्त जे दिलं ते खायचं आणि खुशाल फिरायचं. पाहताना खूप छान वाटत होतं. तर मी बघत होते की अजून काय घ्यायचं राहिलं आहे म्हणून. ते कसं राहतं, घरातून निघताना खूप गोष्टी आठवून ठेवते मी, पण दुकानात आले, शॉपमध्ये आले किंवा म्हणजे या डीमार्टला आले ना, विसरून जाते काय घ्यायचं आहे म्हणून. आणि जे घ्यायचं नसतं ना मग ते घेतलं जातं. हे असं तुमच्यासोबत पण होतं का, मला नक्की कमेंट करून सांगा बरं. तर मग पुढे मी बघत होते साबण, साबणी पण घ्यायच्या राहिलेल्या होत्या. तर मी भांड्यांसाठी विम साबण यूज करते, तर भांड्यांचा विम साबण घेतलेला. त्याच्यानंतर कपड्यांसाठी लागलेला रिन साबण घेतला. त्यानंतर मशीनचं पावडर पण घेतलेलं आणि तेलाची बॉटल. तेलाच्या बॉटलचे भाव तर बापरे खूपच वाढले. आता नारळच एवढं महाग झालं म्हटल्यावर तेलाच्या बॉटलचे भाव तर वाढणारच झाले ना. तर मग तेलाची बॉटल पण घेतलेली. तिथेच बघत होते अजून काही राहिलं आहे का म्हणून. शॅम्पू वगैरे तर मी डीमार्टवरून घेत नाही, तो मी बाहेरूनच घेत असते. तर मग आता तिथे तर काही घेण्यासारखं राहिलं नव्हतं. चला म्हटलं पुढे जाऊन बघूयात म्हणून काय राहिलंय काय नाही म्हणून. आता मी आली होती होम सेक्शनमध्ये. मला घ्यायचा होता कपांचा सेट. माझे सगळे कप फुटले होते, म्हटलं चला कपांचा सेट पण घेऊयात. तर सगळे कप खूप छान होती. तर मग मी एक कपांचा सेट घेतला, थोडा महाग होता पण टिकाऊ होता. तर म्हटलं कसं आपण एकदाच घेत असतो काही पण, आणि खूप दिवस डीमार्टला येत पण नाहीत, म्हटलं घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं. तर मग मी तो छान असा सेट घेतलेला. मला काचेचे कप पण खूप आवडतात. लास्ट टाईम मी घेतले पण होते, पण कसं आहे माझ्या घरी लहान बाळ आहे तर जास्त रिस्क नाही घेऊ शकत. तिच्या हातात काचेची वस्तू आली म्हणजे फुटलीच, त्याच्यामुळे तिच्यापासून जेवढं शक्य होईल तितक्या काचेच्या वस्तू मी लांबच ठेवत असते. तर हा आहे मी घेतलेला कपांचा सेट. इथे ना ब्लँकेट्स पण खूप छान होते, पण या ऑलरेडी मागच्याच हप्त्यात मी 2 ब्लँकेट घेतले, तर म्हटलं ब्लँकेटची गरज नाही आहे. ते कसं आहे ना, डीमार्टला आलं म्हणजे सगळंच खूप छान दिसतं आणि सगळंच घेऊ वाटतं, पण म्हटलं यावेळेस ठरवून आले होते गरज नसताना काहीच घ्यायचं नाही आहे. आणि इथे ना लहान मुलांचे टॉप्स पॅन्ट पण छान असतात, 179, 149ला किंवा 199ला, म्हणजे रिझनेबल प्राईजमध्ये ना डेली यूजसाठी छान कपडे असतात. मी खुशीला नेहमी इथून डेली यूजसाठी तरी कपडे इथूनच घेत असते. तर मग मी तिच्यासाठी काही टॉप वगैरे पण घेतलेले, छान होते. मी स्वतःसाठी पण बघत होती, पण मग गरज नव्हती, सगळं काही आहे, नेहमी घेतच राहते, म्हणून स्वतःसाठी काही घेतलेलं नाही. मध्येच खुशीला कुठला तरी बॉल मिळाला आणि ती त्याच्यासोबत मजेत खेळत होती. खुशीला एक जॅकेट घालून पाहिलं, पण तिला अजिबात आवडलं नाही. नको नको म्हणत होती आणि त्याची किंमतही जास्त होती. वस्तू बरी असावी म्हणून किंमत द्यायची, पण फक्त महाग आहे म्हणून घ्यायची हे मला मान्य नाही, म्हणून जॅकेट नाही घेतलं मी तिच्यासाठी. खुशीला इथे छान छान छोटे चष्मे दिसले आणि ते घालून बसली होती. खूपच क्यूट दिसत होतं माझं बाळ. मला पण म्हणत होतं, मम्मी तू पण चष्मा घाल म्हणून. म्हटलं नको बाई, तू घातलाय तेच खूप आहे. मी स्वतःसाठी सँडल बघत होते, एक छान जोडी दिसली, पण पायात घातल्यावर खूपच टोचत होती, त्याच्यामुळे नाही घेतलं. बघत होते स्वतःसाठी काहीतरी, पण मनाला वाटेल एवढं छान सँडल वगैरे काही मला आवडली नाही तिथे. आणि मी इकडे बघत होती तोपर्यंत खुशीच्या पप्पाची वेगळीच काहीतरी शॉपिंग चालू होती. तर मला माहीत नव्हतं ते काय घेत आहे म्हणून, पण त्यांना माहिती आहे ही मला काहीतरी दुसरं घेऊच देणार नाही, जे लागणार नाही त्या वस्तू घेऊच देणार नाही, म्हणून त्यांनी ते मला म्हटलं की तुला बघ काय बघायचं आहे म्हणून, आणि मी बघतो मला काय घ्यायचं आहे म्हणून. मला माहिती होतं की हे स्वतःसाठी काहीच घेणार नाही म्हणून, आणि घरी जे लागतं तेच घेणार. पण मग घरात पण सगळं काही असताना माझं असं म्हणणं होतं की काही नको आपण एक्स्ट्राच्या वस्तू घ्यायला. इथे ना सगळं आपण D Mart ला आलो म्हणजे आपल्याला सगळंच आवडतं, असं काहीच नाही आहे की D Mart ला गेल्यानंतर आवडत नाही म्हणून. तर नंतर आहे ना खुशीसाठी ना आम्ही शूज घेतलेले, छान होते शूजसुद्धा, पण तिला काही आवडत नव्हते. काय माहीत काय झालं, थोडा वेळ घातले आणि नंतर म्हटले आता काढ म्हणे, मला आवडत नाही आहे. पण तरी पण तिचे पप्पा म्हटले की थंडीचे चांगले आहेत ते शूज, तर तिच्या पप्पाने तिला ते शूज घेतलेले. नंतर आम्ही इथून घेतलेलं चीज. चीज आम्हाला नेहमी लागतं. पनीर पण घेतलं, श्रीखंड घेतलं, दही घेतलं इथून, तर छान होतं. खुशीच्या पप्पांनी फक्त स्वतःसाठी घेतलेली डब्याची पिशवी. त्यांना खूप दिवसापासून डब्याची पिशवी पाहिजे होती. मी म्हटलं अरे बापरे, शेवटी देव पावला म्हटलं, खुशीच्या पप्पांनी स्वतःसाठी काहीतरी घेतलं. नंतर ना त्यांनी खुशीसाठी इथे गिटार बघितलेलं, पण खुशीला त्या गिटारमध्ये अजिबातच इंटरेस्ट नव्हता बरं. तिने दुसरंच खेळणी घेतलेली होती हातामध्ये, जे एकदम 2-3 महिन्याच्या बाळासाठी आपण घेतो. आणि मी ना छोटीशी डॉल बघितली, मला खूप आवडली ती डॉल. तर मला माझी इच्छा होती की ती डॉल खुशीने घ्यावी म्हणून, तर मी तिच्याकडे दिली. मला वाटलं तिला पण आवडली, तिने पण घेतली, मस्त तिच्यासोबत खेळली पण हा थोड्या वेळ, मस्त तिला फिरवलं वगैरे. मग खुशीचे बाबा म्हटले ठीक आहे गिटार ना सही, आपण तिच्यासाठी ही डॉल घेऊ म्हणून.
पण नंतर तिला काय झालं काय माहिती, तिने ती डॉल पण ठेवून दिली.
मी म्हटलं अगं राहू दे ती डॉल घे म्हटलं. नाही म्हटली मला हेच खेळणी घ्यायची. मी तिला सांगितलं अगं ही लहान बाळाची खेळणी बाळा, पण तिने नाही ऐकलं. ती म्हटली की मला हेच खेळणी घ्यायची म्हणून, डॉल वगैरे काही नको आहे. आणि नंतर मग माझ्या बाईला दिसलेली कॅडबरी. बापरे, कॅडबरी बघताच इतकी खुश झाली ती. डेअरी मिल्क म्हणजे तिची आवडती कॅडबरी आहे, तिला दुसरी कोणतीच कॅडबरी नाही आवडत, पण डेअरी मिल्क आवडते. आता खुशीचे पप्पा म्हटलेले की बस झालं चला निघूयात म्हणून, टाईम पण खूप झाला होता. तर खुशीचे पप्पा इकडे बिलिंगला थांबलेले, तोपर्यंत म्हटलं चला एक चक्कर मारून येते, ते काहीतरी विसरलेच असणार मी. तर खरंच मी विसरलेली होती बरं.
तर मग मी ज्या राहिलेल्या वस्तू पण घेऊन आलेली. तर मग इकडे आम्ही बिल वगैरे केलं, तर आमचं बिल बघा किती झालंय, 8650. तुम्ही म्हणणार एवढं 8650 रुपयाचं काय घेतलंय? तर खूप अशा गोष्टी आहेत ज्यांचा मी व्हिडिओ पण बनवलेला नाहीये. तर एवढं आमचं बिल झालं होतं 8650 रुपये. घरून विचार करून आलो होतो 5000 6000 पर्यंतच घेऊ. आज खरेदी करताना जास्त काही एक्स्ट्रा वस्तू मी घेतल्या नाही, जे घरात खरंच लागतं रोजच्या वापराच्या वस्तू फक्त त्याच घेतल्या, तरीही बिल इतकं झालं. हेच आहे डी मार्टचं खास. तुम्ही इथे 100 रुपयाची खरेदी करायला गेलात तरी शेवटी 1000 रुपयांचं बिल हातात येणारच, कारण एक एक वस्तू बघताना आपल्याला किती उपयोगी गोष्टी दिसतात आणि मग हळूहळू खरेदी वाढतच जाते. स्वयंपाक तर मी घरूनच करून आली होती, आता फक्त घरी जाऊन जेवायचंच काम होतं. तर सगळं सामान पटकन गाडीमध्ये भरलं. खूप थकलो होतो आम्ही, पण टाइम मात्र छान गेलेला. तर मी तिथे ना चिप्सचं पॉकेट घेतलं होतं, म्हटलं घेऊयात, म्हटलं घरी जाऊन खाऊ. पण खुशीला मात्र ते दिसून गेलं, तर तिचं इथूनच चालू झालं की मला द्या मला द्या. तिच्या पप्पा म्हटले की नाही, घरी जाऊन आता जेवण करायचं आणि मग नंतर काय खायचंय खायचंय म्हणून. ऑलरेडी तिने एक बिस्किटचा पुडा आणि कॅडबरी तिथेच खाल्ली होती. तर नंतर गाडीमध्ये बसलो आणि आमचं फेवरेट सॉन्ग आवारा अंगारा, तर हे सॉन्ग तुम्हाला पण नक्कीच आवडत असणार, कारण की आहेच तसं हे सॉन्ग. नवीन मूवी आलाय तेरे इश्क में, तर आम्हाला ह्या दोघांना तर हे सॉन्ग खूप आवडतं. ते गाणं आम्ही गाडीमध्ये प्ले केलं आणि ते गाणं मस्त ऐकत एन्जॉय करत घरी आलो. घरी आल्यानंतर पटकन गाडी पार्क केलेली. भूक पण खूप लागली होती बरं का. पहिले मी खुशीला वरती सोडून आलेली आणि नंतर मग खाली आले. खुशीचे पप्पा एकटे सामान आणणार, म्हटलं चला त्यांची हेल्प करूया. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान ब्लॉगसोबत. बाय.